नमस्कार. प्राध्यापक डॉक्टर सुरेश मेणे लिखित मनाचे श्लोक अध्यात्माची पाऊलवाट या पुस्तकाचे क्रमशः वाचन. आजचा भाग. जनी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मना तुची शोधून पाहे. मनात वांची रे पूर्वसंचित केले, तया सारिखे भोगणे प्राप्त झाले. समर्थांचे उपदेश बऱ्याच वेळा वाक्प्रचार म्हणून रूढ झाले आहेत. त्यातलीलच जनी सर्व सुखी असा कोण आहे हा आहे. त्यांनी मनाला सांगितले की या जनात लोकात कोण सुखी आहे ते तू शोधून काढ. कारण समर्थांना हे माहीत आहे की प्रत्येक प्रपंचातल्या माणसाला काही ना काहीतरी दुःख असतेच. काही दुःख तात्पुरत्या किंवा प्रसंगानुसार आलेली असतात व हळूहळू ती जातातही किंवा त्यांची तीव्रता कमी होते. परंतु काही दुःख मात्र आपणच ओढवून घेतलेली असतात. दुसऱ्याचे चांगले आहे आणि माझे वाईट आहे, किंवा समोरचा माणूस खरा सुखी आहे आणि मला मात्र फारच दुःख आहे, असा प्रापंचिक माणसाला समज झालेला असतो. वस्तुस्थिती मात्र तशी नसते. प्रत्येक माणसाला काहीतरी दुःख असतेच. आपण जसजसं त्या व्यक्तीच्या जवळ जाऊ तसतसं आपल्यालाही ते समजायला लागतं. त्याची दुःखही आपल्याला कळायला लागतात व हा आपल्यापेक्षा वेगळा नाही हेही जाणवायला लागतं. सुख दुःख पुन्हा मानण्यावर असतं. कित्येकदा आपण खोट्या सुखाच्या कल्पनेपायी दुःखी होत राहतो व असलेले सुख देखील लाथाडतो. माझ्यापेक्षा दुसरा खूप पैसेवाला आहे, श्रीमंत आहे, म्हणजे तो सुखी आहेच व आपण गरीब असल्याने सारी दुःखे आपल्याच वाट्याला आली आहेत असे आपण ठरवून टाकतो. या संदर्भातील एक गोष्ट आपल्याला सांगतो. रामराव व नारायणराव शेजारी शेजारी राहत होते. रामराव खूपच श्रीमंत तर नारायणराव त्या मानाने फारच गरीब. रामरावांचा अलिशान बंगला, त्यांच्या मुलाला मुलीला दोघांनाही स्वतंत्र गाड्या, पत्नीच्या अंगावर पेलवणार नाही एवढे दागिने, उंची जुळजुळीत कपडे. नारायणरावांना वाटायचे, वाह, नशीब असावे तर रामरावांसारखे. काय श्रीमंती, काय थाट, मज्जाच मज्जा. नाहीतर आपण बायकोसाठी एखादा दागिना घडवू शकलो नाही. मुलांचे शिक्षण करता करता व महिन्याची तोंड मिळवणी करता करता नाकी नऊ आले.
घ्या, काय हा संसार. रामरावा, तूच खरा सुखी रे बाबा. इकडे रामराव विचार करायचे, काय मिळवलं आपण संसारात? नुसतेच पैसे. मुलं आपलं ऐकत नाहीत, वारे माप पैशाची उधळपट्टी करतात, उर्मटपणे वागतात. बायको फक्त दागिने घालून मिरवते, पण संसारात लक्ष न देता क्लब आणि मिटिंगा याशिवाय तिलाही आणि आपल्यालाही काही सुचत नाही. कुटुंबाचा एकमेकांशी काही संवादच नाही. असली श्रीमंती काय कामाची? नुसतं दुःखच दुःख. नाहीतर त्या नारायणरावांचं बघा, कसला व्याप नाही, मुलं कष्टाळू, अभ्यासू, बायको संसारी, कसला म्हणून ताप नाही. सुख असावं तर नारायणरावांसारखं. वरील उदाहरणावरून आपल्या लक्षात येईल की दोघांचीही सुख आणि दुःखही तशी काल्पनिक आहेत, त्यामुळे दोघेही दुःखी आहेत. समर्थ पुढे असं म्हणतात की सुख दुःख ही तुम्हाला पूर्वपुण्याईने मिळतात. आपल्याकडे पुनर्जन्माची संकल्पना मान्य केलेली आहे, त्यामुळे मागील जन्मामध्ये व या जन्मामध्ये आपण जे काही सत्कृत्य केलं असेल तेच पूर्वसंचित म्हणून आपल्याबरोबर राहते व या पूर्वसंचिताच्या बळावरच तुम्हाला सुखदुःख प्राप्त होतात. वाट्याला आलेली सुखदुःख आपल्याला भोगावीच लागतात, यापासून कोणाचीही सुटका नाही. म्हणूनच प्रत्येक जन्मामध्ये सत्कृत्य करत करत पुण्यसंचय करीत जावा, म्हणजे आपल्याला सुखच मिळेल व हळूहळू आपण सुखदुःखाच्याही पलीकडे जाऊन आपली वाटचाल मोक्षाकडे होऊ शकेल. जय जय रघुवीर समर्थ.